आता आपण ताल एकताल याच्याबद्दल माहिती घेऊया. एकताल लिहायचा कसा, एकताल वाजवायचा कसा. आता एकताल भातखंडे लिपीनुसार लिहायचा कसा आणि एकताल पलुस्कर लिपीनुसार कसा लिहिला जातो. एकताल वाजवण्याच्या आपण दोन पद्धती बघणार आहोत. एकतर काल दाखवून आणि काल न दाखवता. आता पहिली पद्धत सगळ्यात महत्त्वाचं, काल न दाखवता आपण फॉलो करत आहोत. आता एकताल लिहायचा कसा, मी अगोदरच वेळ वाचवण्यासाठी लिहून ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एकतालाची इन्फॉर्मेशन पाहूया. हा जो एकताल लिहिलेला आहे तो भातखंडे लिपीनुसार आहे. ताल एकताल आहे, मात्रा 12 आहेत, रेग्युलर सर्वांना माहितीच आहे. खंड 2 2चे 6 खंड आहेत. टाळी 1 5 9 आणि 11व्या मात्रेवर आहे. काल 3 आणि 7व्या मात्रेवर आहे. सम पहिल्या मात्रेवर आहे. याचे बोल आहेत धिन धिन धागे तिरकिट तू ना कत्तिन धागे तिरकिट धी ना किंवा धिन्ना, शेवटला धिन. परत एकदा बघूया. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत्तिन धागे तिरकिट धिन ना धिन. आता ह्या एक तालाला अगोदर आपण वाजवूया, नंतर याला दुप्पटमध्ये दुगुनमध्ये कसं लिहायचं ते बघूया. आता एकपटमध्ये कसं वाजवलं जातं बघा. अगोदर काल न दाखवता धिन धिन धागे तिरकिट तू ना कत्तिन धागे तिरकिट धिन ना. इथे काल आपण दाखवला नाही. ओके, परत एकदा बघा. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत्तिन धागे तिरकिट धिन ना. इथे काल दाखवला नाही आणि हीच पद्धत आपण फॉलो करायची आहे. आता पुढे काल दाखवून कसं आहे, फक्त या बोटाचा वापर करायचा आहे काल दाखवून. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत्तिन धागे तिरकिट धिन ना. परत एकदा बघा. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत्तिन धागे तिरकिट धिन ना. आता ही पद्धत आपण का नाही फॉलो करायची, तर ज्यावेळेस दुप्पट होते किंवा आपण ज्यावेळेस ह्याला दुपटीमध्ये वाजवतो त्यावेळेस आपलं कन्फ्युजन व्हायला नको की बाबा काल कुठे आहे 3 7, तर त्याच्यासाठी एक सोपी पद्धत म्हणून मलाही शिकवली गेलेली आहे. कशी आहे ती? धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तिन धागे तिरकिट धिन ना. आता याला दुपटीमध्ये आपण वाजवून बघूया. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तिन, सॉरी एकपटच आहे ही. आपण दुप्पट वाजवताना एका मात्रेत दोन मात्रा आपल्याला म्हणायच्या आहेत. बघूया. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तिन धागे तिरकिट धी ना, धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तिन धागे तिरकिट धी ना. ही झाली दुप्पट. परत एकदा बघा. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तिन धागे तिरकिट धी ना, धिन धिन धागे तिरकिट तू ना कत तिन धागे तिरकिट धी ना. एकपट झाली, दुप्पट झाली. आता या एक तालाला लिहायचं कसं ते बघून घेऊया. आता इथे काय सांगितलंय, दुगुण करायची आहे म्हणजे दुप्पट करायची, ह्या तालाची दुप्पट करायची आहे. आता दुप्पट करायची म्हणल्यावर 12 आणि 12 24. तर हा जो ताल लिहिलेला आहे हा दोन वेळा ताल लिहून घ्यायचा आहे. धिन धिन धागे तिरकिट तू ना कत्तिन धागे तिरकिट धिन ना. झाला एक वेळा. आता परत एकदा धिन, इथं मध्ये जागा स्पेस ठेवून मग लिहायचं आहे. धिन धागे तिरकिट तू ना कत्तिन धागे तिरकिट धिन ना. आता दोन वेळा ताल लिहिला का, तर आपल्याला दुगुण करायची म्हणजे दुप्पट करायची आहे. ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं सांगितलं जाईल की दुप्पट करा किंवा तिप्पट करा किंवा चौपट करा, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा, दुगुण म्हटलं की ताल दोन वेळा लिहायचा आणि दोन दोन मात्रेला असे ब्रॅकेट करायचे. आता इथे कन्फ्युजन एक आहे की धागे तिरकिट याला ऑलरेडी एक छोटं छोटं ब्रॅकेट आहे त्याचं जिथे मूळ तालामध्येच एक ब्रॅकेट आहे ते त्याला कंटिन्यू देऊन टाकायचं आहे. तिरकिटला धागेला तिरकिटला धागे तिरकिट धागे तिरकिट. ओके, आता ही झाली एक एक मात्रा झाली आहे. धागे दोन मात्रा एकत्र आल्या ही एक मात्रा आहे, तिरकिट चार मात्रा एकत्र आल्या ही एक मात्रा आहे. मग आता दिन दिन ह्या वेगवेगळ्या मात्रा आहेत, दोन मात्रा एकत्र केल्या, मग या दोन मात्रा एकत्र केल्या, तुना एकत्र केलं, कत्तीन एकत्र झालं, धागे एकत्र केलं, धिन्ना एकत्र केलं, धिन धिन परत एकत्र झालं, धागे तिरकीट एकत्र केलं, तुना एक झाला, कत्तीन एक मात्रा केली, तिरकीट धागे परत एक मात्रा, धिन्ना परत एक मात्रा. आता इथे मात्रा जर काउंट केल्या तर तुम्हाला 24 मात्रा मिळतील, पण ब्रॅकेट जर काउंट केले तर तुम्हाला 12 ब्रॅकेट मिळतील. बघा मात्रा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24. आता इथे ब्रॅकेट जर काउंट केले तर 12, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तर दुप्पट करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ताल 2 वेळा लिहायचा आणि दोन दोन मात्रेला ब्रॅकेट करायचा. आता इथे धागे आणि तिरकीट ही एक मात्रा आहे, धागे एक मात्रा आहे, तिरकीट एक मात्रा आहे, पण ऑलरेडी ह्या 4 मात्रा एकत्र आहेत. भातखंडे लिपीनुसार एकामध्ये 2 येऊ द्या, नाहीतर 3 येऊ द्या, नाहीतर 4 येऊ द्या, नाहीतर कितीही मात्रा जरी आल्या तरी त्याच्यासाठी हे असं ब्रॅकेट किंवा अर्धचंद्र असं म्हणू शकतो आपण. हे चिन्ह भातखंडे लिपीमध्ये वापरलं जातं. म्हणून कितीही मात्रा एकत्र आल्या, एकापेक्षा 2 मात्रा एकत्र आल्या त्याच्या खाली अर्धचंद्र द्यायचा. मग तसं इथे काय झालं, एका मात्रेत 2 मात्रा आल्या, धागे त्याच्या खाली अर्धचंद्र दिला. हे मूळ तालामध्येच आहे. शांतपणे नीट लक्ष देऊन बघा, मूळ तालामध्येच धागे एकत्र आहे. आता इथे धागे एका मात्रेत आहे म्हणून धागे आणि तिरकीट ह्या 2 मात्रा वेगवेगळ्या झाल्या, धागे एक मात्रा, तिरकीट एक मात्रा, म्हणून दोन दोन मात्रेचं ब्रॅकेट इथे आलं आहे. लक्षात आलं का? दोन दोन मात्रेला ब्रॅकेट केले, 24चे आपण 6 ब्रॅकेट केलेले आहे, 24 मात्राला 6 मध्ये आपण कन्वर्ट केलेलं आहे अशा पद्धतीने. आता याच्यानंतर पुढची स्टेप आहे खंड द्यायचे. भातखंडे लिपीनुसार खंड दिले जातात. आता दोन दोन मात्रेचे, आता इथे मात्रा काउंट करायच्या जर झालं खंडासाठी तर ब्रॅकेट काउंट करायचे आहेत. तर ब्रॅकेट काउंट करायसाठी 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 झाले. खंड किती झाले? दोन दोन मात्रेचे 6 खंड. 1 2 1 2 1 2 1 2 3 4 5 6, 6 खंड झाले. आता याच्या ज्या खुणा आहेत त्या खुणा देऊया पहिल्या मात्रेला. आता इथे ब्रॅकेट म्हणजे पहिली मात्रा समजायचं आहे. ज्यावेळेस दुप्पट करू त्यावेळेस तिप्पट करू, चौपट करू, जे ब्रॅकेट आपण घेऊ दुपटीला 2 मात्रेचं, तिपटीला 3 मात्रेचं, चौपटीला 4 मात्रेचं, तर खुणा देताना त्या ब्रॅकेटला काउंट करायचा आहे. मग आता ही झाली पहिली मात्रा, इथे आली सम. दुसरी मार्किंग कुठं आहे? 1 2 3, तिसऱ्या मात्रेला काल आहे.
4 5, पाचव्या मात्रेला दुसरी टाळी आहे. 6 7, सातव्या मात्रेला परत काल आहे. नंतर 8, नवव्या मात्रेला तिसरी टाळी आहे. 10 11, 11व्या मात्रेला चौथी टाळी आहे आणि ही शेवटला परत एकदा दिन. अशा पद्धतीने आपली दुप्पट कंप्लीट झाली. हीच पद्धत तुम्ही तिपटीसाठी वापरू शकता. ताल 3 वेळा लिहायचा आहे आणि 3 3 म्हणजे 1 2 3 असे 3 मात्रेला ब्रॅकेट करायचा आहे. हा कोणताही ताल असू द्या, हा फक्त एक्झाम्पलसाठी आपण एक ताल घेतलेला आहे. इथे तुमच्याकडे कोणताही ताल असू द्या, त्याच्यासाठी तुम्हाला हीच पद्धत लक्षात घ्यायची की दुप्पट म्हटलं की 2 मात्रा एकत्र करायच्या, तिप्पट म्हटलं की 3 मात्रा एकत्र करायच्या, चौपट म्हटलं की 4 मात्रा एकत्र करायच्या. ह्या 2 मात्रा आहेत, ह्या 3 मात्रा आहेत आणि ह्या 4 मात्रा आहेत. लक्षात येत आहे का? नीट शांतपणे व्हिडिओ बघा, त्याला तसंच फॉलो करा. लेखीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनाही ही पद्धत लक्षात ठेवायची आहे. त्यांना पुढे ताल कोणताही असू द्या, तालाबद्दल तुम्हाला तालाची माहिती लक्षात पाहिजे. तालाची माहिती जर तुम्हाला आली तर तुम्ही असं पुढे सगळं व्यवस्थित लिहू शकता. पद्धत काय आहे तर हा झाला मूळ ताल. याला आपण जर तुम्हाला परीक्षेत आलं की एक तालाची दुप्पट करा तर इथे तुम्हाला मूळ ताल लिहायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही दुगुण कराल तर इथे तुम्हाला परिवर्तित ताल असं लिहायचं आहे. आणि याच्याच इथे तुम्हाला कोणत्या लिपीनुसार सांगितलं आहे, भातखंडे लिपीनुसार. आता इथे जर कुठली पद्धत तुमच्या क्वेश्चन मार्कमध्ये, क्वेश्चन पेपरमध्ये जर तुम्हाला सांगितलं की एक तालाची दुप्पट करा भातखंडे लिपीनुसार, तर भातखंडे लिपी यूज करायची आहे. पलुस्कर लिपी सांगितली तर पलुस्कर लिपीनुसार दुप्पट करायची, ती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. आता इथे ही पद्धत लक्षात ठेवा, याच्यात काहीही बदल करायचा नाही. चला.